नमस्कार, आज आपण बनवणार आहे दुधी भोपळ्याचे हेल्दी मुठिया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी लागणारं साहीत्य तेल, हिंग, दही, ओवा, सोडा, दुधी भोपळा, हळद, लाल मिरची पावडर, धना पावडर, जिरे, गरम मसाला, तिळी, अद्रक लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट, कढीपत्ता, कोथिंबीर, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आणि हे गव्हाचं जाडसर पीठ आहे जाड. एक कटोरं घेतलेलं आहे, त्यात दही टाकून घे घ्यायचं आहे आपल्याला. दही टाकल्याच्या नंतर तेल पण टाकून घ्यायचं आहे यात आपल्याला. दही आणि तेल हे मिक्स करायचं आहे, एकदम एकजीव होईपर्यंत मिक्स करायचं आहे. असं छानपैकी बॅटर झालं आहे, ते एकजीव झालं आहे दोघं पण. यात आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहे आता. अर्धा चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, दोन चमचे धने पावडर आणि दोन चमचे अद्रक लसूणची पेस्ट आणि जिरे घेतले मी हातावरती, ते असं क्रश करून घ्यायचे आहे थोडे आणि ते टाकून घ्यायचे. तसंच मी ओवा पण घेतलेला आहे, ते आपण क्रश करून घ्यायच्या आहेत, त्या पण टाकून घ्यायच्या आहेत. चवीप्रमाणे लाल मिरची पावडर टाकणार आहे आणि थोडेसे तीळ, थोडे राहू देणार आहे मी, थोडे टाकणार आहे. हे पण मिक्स करून घेते. हे पण छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्या त्या मसाल्याने. सगळं एकजीव झालं आहे. आता मी त्यात मीठ पण टाकून घेणार आहे.
चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. हे आता मी साईडला ठेवून देते आणि दुधी भोपळा किसून घेते. भांडं घेतलंय मी आणि त्यावरती किसणी ठेवून घेतली. आणि मी दुधी भोपळा वरची साल काही काढली नाही, खूप कवळा आहे तो दुधी भोपळा, मग तसाच किसून घेणार आहे मी तो भोपळा. या पद्धतीने भोपळा किसून घ्यायचा आहे. भोपळा किसून झालेला आहे. जो आपण मसाला रेडी केला होता तो घेऊन घेणार आहोत आपण. आता मसाला रेडी केला आहे, त्यात आपण दुधी भोपळा किसलेला टाकून घेणार आहोत. आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. दुधी भोपळा मुलं खायला कंटाळा करतात, असे जर मुठिया बनवले ना तर खूप छान पण लागतात. परत गव्हाचं पीठ पण जाड असल्यामुळे फायबर पण मिळतं. त्यातल्या त्यात आपण मराठी लोकं बारीक पीठ खातो, जाड पीठ खात नाही. त्यात मी आता गव्हाचं पीठ टाकून घेणार आहे आणि दोन चमचे चण्याच्या डाळीचं पीठ पण टाकून घेणार आहे. आणि हे एकजीव करून घ्यायचे सगळं. मी यात चिमूटभर सोडा टाकून घेणार आहे आणि मिक्स करून घेणार आहे परत. खूप कोरडं पण करायचं नाही हे पीठ, म्हणजे घट्ट नाही भिजवायचं आहे खूप पण, आणि खूप पातळ पण नाही भिजवायचं आहे. आपलं पीठ रेडी झालं आहे. मी हे पाच मिनटं झाकून ठेवणार आहे पीठ. आता मी इडली पात्र घेतलं आहे, त्यात पाणी टाकलं आहे, पाणी गरम करायला ठेवून दिलेलं आहे. त्यात जी की स्टीम करण्यासाठी प्लेट येते ना, ती प्लेट घ्यायची आपल्याला आणि तिला तेल लावून घ्यायचं आहे. ही प्लेट घ्यायची आहे, तिला मी तेल लावून घेणार आहे.
आणि ह्या पिठाचे असे मुठिया बनवून घेतले मी, ते बनवून असे वाफवायला ठेवून द्यायचे आहेत. थोडे अंतर अंतरावर ठेवायचे, ते फुलतील, मग एक दुसऱ्याला चिपकणार नाहीत. या पद्धतीने मुठिया ठेवून दिलेल्या आहेत आणि आता झाकण ठेवून वीस मिनटं त्याला स्टीम करून घ्यायचे आहेत आपल्याला. चला मुठिया शिजले का चेक करून घेऊ आपण. असं चमच वगैरे घेऊन असं टोचून बघायचं आहे. एकदम प्लेन निघला आहे म्हणजे शिजले आहेत आपले. तर मी हे काढून घेणार आहे आता. जे मुठिया शिजवले होते ते काढून घ्यायचे आहे आपल्याला. हे मुठिया कट करून घ्यायचे आहे, छोटे छोटे पीस कट करून घ्यायचे आहे. एकदम हलके फुलके झाले आहेत. या पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. असे पण खायला छान लागतात हे, आणि तुम्ही फ्राय करून खाल्ले तरी चालेल. या पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. चला तर आपण याला तडका देऊन घेऊ आता. तडक्यासाठी मी घेतला आहे पॅन. पॅन गरम करायला ठेवला आहे, त्यात मी तेल टाकून घेणार आहे. तेल गरम झालं आहे, त्यात मी हिंग टाकून घेणार आहे. हिंग टाकल्यानंतर कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता तडतडला की मोहरी टाकायची आहे. एक चमच मोहरी टाकून घेणार आहे मी आणि जिरी पण टाकून घ्यायची आहे. जिरी तडतडली की खूप सारी मस्त तीळ टाकायचे आहे.
आणि जे आपण वाफवलेले मुठिया होते ना ते टाकून घ्यायचे त्याच्यात. आता जेवढे बसतील तेवढे टाकून घ्यायचे आहे. या पद्धतीने थोडे फ्राय करून घ्यायचे आहेत ते, म्हणजे हा मसाला सगळीकडे लागेल त्याला. या पद्धतीने पाच मिनटं फ्राय होऊ द्यायचे इथे. त्यावर मी टाकून घेणार आहे फ्रेश कोथिंबीर. कोथिंबीर टाकून पण कोथिंबीर मिक्स करून घ्यायची आहे. चला तर मग आपले मुठिया रेडी झाले आहे. हा गुजराती पदार्थ आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन.